जायला लावला तिकडं गुता आता तसाच. अयो मागून उंदीर आलाय, उंदीर. उंदरा उंदरा चाव चाव, उंदरा उंदरा चाव चाव. ए शर्ट फाटन, थांब थांब. ते गुतलं कस काय होतं तिकडं?
पाडलं त्यांनी.
बघू बाबो, ह्याला कोणी तिकडं कोपऱ्यात जायला लावलं होतं? मला वाटलं अरे तिथं थोडं गुतलंय, कुठं गुतलं होतं ते ह्याला च्या गावात? त्याला इकडे गचपणात करीत काय होतं? आणि ते कुठे आहे ते आता? लय याडे बाबा, लय याडे. आमच्या भावाचे पोरं दररोज असा काही ना काही उद्योग करून ठेवतातच. तुमच्या पण घरी अशी उद्योगी पोरं आहे का? पॅन्ट घाल मग दाखवतो. त्याने शर्ट बघ कसा फाडून घेतलाय. गचपणात घुसला होता शर्ट गुतावला. मला वाटलं दुसरं काय गुतलंय, मला वाटलं ते असं गुतलंय, त्याचा शर्ट गुतला होता.
उसकी काटे किसने तोडी?
इकडं बघ, काठी किसने तुडी.
कुणी?
गचपणात घुसला होता, गचपणात.
कपडे घालून ये दुसरी.
त्याला आसड नाही पाहिजे, बैलगाडा पाहिजे. गाणीत नको हिंडू, इकडे ये. थांब थांब, ह्याला आता गोटाच घालतो रे. गाणीत खेळतो ना, घरी जाऊन बैलगाडा खेळ. चल घरी जा, घरी जा. सुटन वेटन घरी हो. आणि ते शर्ट बदल. स्वाऱ्या येते म्हणते कानाखाली देणार. थांब, तो शर्ट नीट फाडू. चल घरात चल. मागून नीट फाडू, मग चांगलं दिसन. मग आता पाऊस येण्याची शक्यता थोडी कमी आहे, तर पटक्यास रानात जाऊ आणि गायांना गिन्नी गोल घेऊन येऊ. मग रानात जायच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गणवेश, कारण की गणवेश जर हा नाही घातला तर गिन्नी गोलचं काट रातभर झोपून नाही देणार.
बरं.
बोला की.
मी चाललेले नळ्या आणायला.
हा येणार आहे.
आणि तू लवकर ये मात्र ते नळ्या खाली नाही.
हा लगेच नुसतं गिन्नी गोल घेऊन यायचंय. ते गंमत बघा, इकडं अख्खं काळं ढग, असं वाटते पार बेकार वातावरण. आणि इकडं बघा <laughs> काहीच नाही.
मागून असा अर्धा शर्ट
ए कुठं गुतला होता शर्ट फाडायला? खरं शर्ट फाडलाय?
खरं शब्द.
ए बघू स्वयं शर्ट कसा फाडला.
आई दाखवा.
नाही नाही, नको नको. इन केली काय?
इन केली.
कस काय शर्ट फाडला त्याचा?
ते कुठं कुठला कार कसं
तुम्हाला माहित आहे कसा फाटलाय? ब्लॉग मध्ये बघा.
म्हणजे तुम्ही काय केलंय का?
अहो मी बघितलाय स्वतः. त्याला म्हणते अरे थांब जागा मी सोडितो. माग ते गंगू मावशीचा गोटा आणि ते एक एवढी शिकत जागा आहे, त्या बिळातून आत घुसला आणि बाहेर येताना ती गाडी नाही का सिमेंटाची, त्या सिमेंटाच्या गाडीला गुतला. त्याला म्हणते थांब वडितो, थांब बाहेर काढितो. पळायला लागला आणि डायरेक्ट टर टर शर्ट फाडीत बाहेर आलाय. अहो मी त्याला म्हणतोय थांब, मी म्हणतोय थांब, मला ऐकतोय का त्यो?
आता बाबा कोण मिशन मारून
मिशन नाही तेवढा शर्ट फाडून टाकायचा, डायरेक्ट मागून स्टाईल होईन ती, घरी घालाय शर्ट होईन. आता कुठं घालणे दोघा नाही राहिला.
हो हो, वातावरण बघ कसलं बेकार झालंय वावरात, तर वातावरण एकदम नादच खुळा झालेलं आहे. तर रानातून येतपर्यंत फक्त पाऊस नाही आला पाहिजे म्हणजे बरं होईल. चांगला रस्त्याने निघालो होतो, म्हणलं शॉर्टकट होईल म्हणून इकडून आलोय. आणि इकडे बघा कशा चकाऱ्या पडल्या तर पाणी तुंबले. आता इथं अख्खं वल्लंय, गाडी गुतली नाही पाहिजे फक्त इथून जाताना, एवढं डोक्यात टेन्शन आहे. पण बघू आता काय होते कसं होते. आजचं वातावरण लईच वेगळं वाटतंय, असं वाटतंय डायरेक्ट डगच खाली आले बघा ना तुम्हीच. आणि त्यात जर 5x केलं की असं वाटतं लांब कुठं तरी गेल्यावरती डगच एकामेकाला जॉईन झालेलं आहे, जमीन आणि डग. वातावरण खरंच मी नादच खुळा वातावरण झाले. जर तुम्हाला वातावरण आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला वातावरण कसं वाटतंय. आता डायरेक्ट रानात गेल्यावर व्हिडिओ चालू करतो. बाजरी काढलेल्या लोकांनी सुरुवात केली. तुम्हाला ही बाजरी राखतानाचा व्हिडिओ टाकावा. बाबांनी लय भारी मशीन आणली होती बाजरी राखायला, पण आता पक्षांना आपण काकांनी बाजरी काढायला सुरुवात केलेली. त्या मशीनीत ना कसलं तरी खडं टाकायचे आणि स्प्रे मारून वाजवलं की डायरेक्ट फटाकड्यागत वाजायचं. तर पाऊस लागून राहिला होता म्हणून काय यांना बाजरी काढता नाही आली, पण आज सकाळ धरून पाऊस नाही तर यांनी लगेच बाजरी काढायला सुरुवात केली. देवाची कृपा झाली पाहिजे आणि 2-3 दिवस पाऊस नाही आला पाहिजे, मग ही बाजरी सुखरूप घरी जाईन. आणि आता तुम्ही माणसाला बाजरी काढणे एवढी लेट कशी, तर बाजरी यांनी टाइमच काढली होती, मी व्हिडिओ लेट टाकीतोय. वातावरण बघून वाटलं होतं पाऊस पडन, पण पाऊस आता निवळलाय कारण की ऊन पडायला लागले. चिमण्यांचे चिवचिव ऐका. अख्खी का चिमण्या इथं चिव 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 आवाज येते. थोडा गाडीचा आवाज झाला की इकून एक थाव उठतोय, इकून एक थाव उठतोय. तर बाजरीमुळे अख्ख्या चिमण्या इथं एकत्रित झाल्या. तर आधी काय व्हायचं, गावाकडं बोललं बाय माणसं असं बाहेर दाणं पाकडायच्या, मग काय व्हायचं दाणं बाहेर पडायचं, म्हणल्यावर चिमण्या तिकडं विभागलेल्या असायचं. पण आता गावात तर दाणं बिणं काही चिमण्यांना भेटत नाही, म्हणल्यावर चिमण्या सगळ्या वावराकडंच असतात. आणि त्यात एवढ्या इख्या इलाक्यात फक्त यांनीच एकट्यांनी बाजरी लावली होती, म्हणलं अख्ख्या चिमण्या तिथं होत्या चरायला. मग आता कुठं खात्यान काय खात्यान माहीत नाही चिमण्या दाणं दुणं. मग चला जाऊ आपण गायांसाठी गिन्नीकोल काढून घेऊ. कुठं चालली चरवी घेऊन तू? झाडांना पाणी घालायला?
मग नारळ.
कायच झाड आहे ते? नारळाचं?
मग
अगं तूच सगळ्यात मोठा नारळ आहे ग. काही झाड?
मी हे नाही लावलं.
मग तू कोणतं लावलं?
आम्ही नुसतं दादाने खर्च खाल्लाय, मी ना ते माती
माझ्या घरी नव्हतं लावायला, मला पण नारळाचं रानात झाड पाहिजे नव्हतं. नेऊ का? ए नेऊ का माझ्या रानात लावायला झाड? हा कसली काम करते या बाळ, एक नंबर काम. दररोज पाणी घालायचं काय? दररोज घालशील ना? आणि त्याचा नारळ मी चोरून देणार सगळं.
अजून नारळाचं चाललं.
जावं येते तवा येणार. ऐक ना, यांना किती वेळा सांगतो. अयो आता मम्मी तर टप्पू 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 हाणीन, चरवीची आंबावली हिनी. तू किती वेळा सांग?
मग दुसरी तिसरी
दुसरी. आणि तो दोन दात कोण नेलं?
तुटलेत.
कुत्र्यानी. जा जा काम कर काम कर जा. तर आपण आपल्या गिन्नीगोलच्या मार्केटमध्ये आलोय आणि तिथं आल्यावरती आता युनिफॉर्म तर पाहिजेच. मग आता 1 2 3 तर आता पटक्यास आपल्या गिन्नीगोलच्या मार्केटमध्ये जाऊ आणि गिन्नीगोलची शॉपिंग करून गायांना घरी नेऊ.
अशा रीत्या आपलं गिन्नी गोल तोडून झालंय आणि डग जाऊन ऊन बघा किती आलंय. आत्ता इथं अख्खा काळोख झालता पूर्ण डग येऊन येऊन ना, अख्खा डग आता साफ झाले आणि कडाक ऊन पडले. आता पटकशाला बांधितो. तर अशा रीत्या आपलं गिन्नी गोल तोडून बांधून बिंधून सगळं झालंय. आता घरी गेल्यावरती काही घडलं तर दाखवीन, नाही तर आजचा ब्लॉग इथंच थांबवेन. रामकृष्ण हरी. तिकडे आलंय का? घरी आलो तर आपली कृष्णाई मॅडम सुटून गेलती, पण ती काही घरापासून लांब जात नाही. एक आवाज दिला नाही तर दिसलं की लगेच मॅडम जवळ येते. आणि ते कसं तर ते असं. अगं प्लॅस्टिक खात ते प्लॅस्टिक खाईन. चला मॅडम. मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जाता जाता जेवढं सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.